प्रारंभे डफावर थाप तुंतून ताण फावर थाप तुंतून्या ताण महाराष्ट्राचा प्राण शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण विराट मोरच्याच घातो गुणगान जी जी विराट मोरच्याच घातो गुणगान विनंती माझी सरकारला विनंती माझी सरकारला गुरुजींचा आक्रोश धारा शिवला गुरुजींचा आक्रोश धारा शिवला समन्वय समितीच्या एक समन्वय समितीच्या एक जुटीला अहो शिकवू द्या आमच्या लेकराला शिकवू द्या आमच्या लेकराला म्हणूनच मोर्चा काढेल मोर्चा काढेल जिरे रे हा मोर्चा काढेल हा जीजी मोर्चा काढेल जिरे रे हा आज असं दिसायला लागले महिलांची संख्या प्रचंड दिसू लागली गुरुजी आमचं दसरा काढू लागले का काय असं वाटायला लागलं असं नारी शक्तीचा विजय असो मला मी तुम्हाला त्याला वर्गायला लावायचं म्हणून असं बोललं हा नमन माझे गुरुजनाला हक्काच्या लढ्यासाठी रजेवर आला रजाकाराची टेन्शन हो पण हक्काच्या रजेसाठी लढ्यासाठी रजेवर आला पंधरा मार्चच्या खातर जी आर निघाला संच मान्यतेचा जी आर निघाला हे नाही बागा पसंत आहे का तुम्हाला संचमान्यतेचा दुरुस्त झालाच पाहिजे निघलेला जीअर रद्द झालाच पाहिजे बरोबर आहे का म्हणून हे नाही मान्य आम्हाला म्हणाच मोर्चा काढला मोर्चा काढला हाय बिजी मोर्चा काढ लागे हाय बिजी वाडी वस्तीवर शाळा टिकली तर सोय होईल मुलांची तर सोय होईल हो शिक्ष शिक्षक दिनी घात जीआर काढून घाता केली शिक्षणाची असणार नाही कधी असं झालंच नाही कधी सहन करणार नाही आम्ही असं झालंच नाही कधी असं होणार नाही कधी सहन करणार नाही आम्ही सहन करणार आहे का असं तुम्ही म्हणून नको जी पी एस नको युपीएस लई ग्रजी लग्न वयांना आम्हाला काहीच कल दिस <laughs> नको जी पी एस नको यूपीएस आम्हाला पाहिजे ओनली ओपीएस अरे आम्हाला पाहिजे ओनली ओट फार ओपीएस ओट फार ओपीएस म्हणून देऊन टाका जुनी पेन्शन आमचं कमी करा टेन्शन आमचं कर कमी करा टेन्शन रद्द, रद्द, रद्द करा रद्द करा रद्द करा रद्द कराय करून सर चुकीचे शैक्षणिक जरा लक्ष द्या चुकीचे शैक्षणिक अन्य जुलमी बागा काय दे अन्य जुलमी बागा काय दे, दे उडाऱ्यांचे थायचे फायदे दे उडाऱ्यांचे झायचे फायदे दे गोरी गरीबारांच्या लेकरांचे झाले वादे गोरीबर गरवांच्या लेकरांचे झाले वादे आता लय मागे झाले तर कांदे आता लय आक्रोश आहे कर्मचाऱ्याचा जुलमी कायदे रद्द करण्याचा हाच सारा आहे पोवाड्याचा आहे पोवाड्याचा जी हाय आहे पोवाड्याचा जी हाय जी शेवट आयुष्यात एकी न राहा का तर ही जी एवढी आपल्या मान्यवर मंडळीची मांदी आली, आली हो ही मंदे मंदे का ही मांदी आली वर्षानं दीड वर्षानं दोन वर्षानं वयोमानानुसार सेवानिवृत्त होणार आहे आणि ही ज्येष्ठ मान्यवर मंडळी सेवानिवृत्त झाल्यावर तुम्ही आम्ही निष्ठित घरी बसून राहून नका रस्त्यावर या आणि एकजुटीचं दर्शन दाखवत तर आपलं भविष्य नीट राहणार आहे पटतय का मंडळी पटतय पट्टय मला जास्त पवडत दिसतं मंडळी सेवा निवृत्त झाली तरी तुम्ही सर्वजण घराबाहेर पडा तुम्ही सर्वजण घराबाहेर पडा हातात निर्धार करा निर्धार करा जी राहाजी निर्धार करा जी राहाजी शेवट म्हणतो मी आपला जीव आपला जीव अरे धाराशिव ची आपण जरा जीवापासून वर टाकू आपला जीव अरे आपला जीव शिव आपला जीवधारा शिव आपला जीवधारा शिव घरी बसणाऱ्याला येऊ दे की जरा किव घरी बसणाऱ्याला येऊ दे की जरा किव सरकार घेत आहे आमचा गुरुजीचा जीवन सरकार घेतय आमच्या गुरुजीचा जीवन म्हणून सरकार तुम्हाला येऊ दे की किवाजी रेहायजी येऊ देऊ देहायजी ही गाणगाडी कशी झाली माहिती का तुम्हाला सरचा फोन आला सकाळी शाहीर पहाडा करायचा आहे डिविशन पाटील अध्यक्षांचा आला शहर पवडा करायचा आहे मग आता कंडक्टरची कशी दरपड असती तशी माझी गाडी दरपड झाली तरी काहीच करायचं आहे मला सोय काहीच मला नका देऊ युपीएसचं टेन्शन नका दे ओ युपीएसचं टेन्शन गेल्या आता वेळात युपीएसचा जी आर काढला आणि कालच्या दोन दिवसाखाली शासनानं काय जाहीर केलं पाहिजे का यूपीएस पेन्शन मध्ये भविष्यात कुठल्याही प्रकारचा बदल आम्ही करणार नाही तुम्ही जर यूपीएस मध्ये बदल करणार नाही आम्ही बी लोकशाहीच्या बोटाची ताकद दाखवली शहर एक महत्वाचा संदेश लक्षात घ्या जाता जाता सांगतो अन्याय करणारा पेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो अन्याय सहन करू नका येणाऱ्या पिढ्या बर्बाद करू नका आणि भविष्यातली आपली तुमच्या माझ्यावर होणारी टीका सहन करू नका म्हणून मी म्हणतो आज सगळे आला धारा शिवला आज सगळे आला धारा शिवला जरा कोणी वाटू द्या जरा घरी बसणार याला कोणी वाटू द्या घरी बसणार याला जरा आपली ताकद दाखवा शासनाला आपली ताकद दाखवा शासनाला त्याच जीआर रद्द करावे लागतील सरकारला त्याच जियार रद्द करावे लागतील शासनाला शाहीरवले गातोपावड्याला गातोपावड्याला जिहाये शिक्षक समन्वय समिती शाहीर नवऱ्यांचा धारदार पोवाडा आताच आपण ऐकला पॉवरफुल पंच परंडा हे शाहीर नवरेच्या खाली घर यानंतर आपल्या समोर व्यक्त होण्यासाठी महिला प्रतिनिधी यांच्या वतीनं जयश्री माई महिला प्रतिनिधी